श्री स्वामी समर्थ. नागपंचमीची पूजा कशी करावी याची माहिती मी आज तुम्हाला देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नागपंचमी दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून पूजेला सुरुवात करावी. चौरंगावर किंवा भिंतीवर नागाचं चित्र काढावं. शक्य असल्यास मातीचा नाग आणून त्याची पूजा करावी. नागाला दूध आणि लायाचा नैवेद्य दाखवावा. दही, दुर्वा, गंध, अक्षदा, फूल अर्पण करून त्यांची पूजा करावी. पूजेवेळी नागदेवतांचा मंत्रोच्चार करावा. नागदेवतेची पूजा केल्यास कालसर्प दोषाचा प्रभाव दूर होतो असं भविष्य पुराणात सांगितल्याची आख्यायिका आहे. सर्पभय मुक्तीसाठी नागपंचमीला घराच्या मुख्य दरवाजावर गायीच्या शेणाने नागाची मूर्ती तयार करून त्यावर दुर्वा आणि शेंदूर लावावा. या दिवशी काहीही चिरू कापू नये, तळू नये, चुलीवर गॅसवर तवा ठेवून काही भाजू नये, कोणाची हिंसा करू नये. दिंड, पातोळ्या, मोदक असे उकडून केले जाणारे पदार्थ करावेत अशीही आख्यायिका आहे. नागपंचमीच्या दिवशी काय करावं? नागपंचमीच्या दिवशी उपवास करावा. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू केतू भारी आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची आवर्जून पूजा करावी. नागदेवतेला दूध, मिठाई आणि फूल अर्पण करावी. लक्षात ठेवा की नागदेवताला कधीही पितळेच्या भांड्यातून दूध देऊ नये, त्यासाठी तांब्याचं भांडं वापरावं. दिंड, पातोळ्या, मोदक असे उकडून केले जाणारे पदार्थ करावेत. नागपंचमीच्या दिवशी काय करू नये? नागपंचमीच्या दिवशी तव्यावर पोळी भाजू नये, कारण तवा हा नागाचा फणा मानला जातो. नागपंचमीचा सण नागदेवतेची पूजा करण्यासाठी आहे. जिवंत सापाला कधीही दूध देऊ नका. शेतात नांगरणी, जमीन खोदणं अशी काम करू नका. याशिवाय सुई, धागा वापरणं देखील अशुभ मानलं जाते. तसेच वृक्षतोड करू नका. या दिवशी काही चिरू कापू नये, तळू नये, चुलीवर गॅसवर तवा ठेवू नये, ठेवून काही भाजू नये. भारतीय संस्कृतीत केले जाते प्राण्यांची पूजा. भारतीय देवी देवतांची नाव अनेकदा प्राण्यांशी जोडले जातात. त्यांचे नाव अनेक देवी देवतांचे वाहक म्हणून संबंधित आहे. इथं निसर्ग आणि प्राणी या दोघांची पूजा करणं हे हिंदू परंपरेचे वैशिष्ट्य आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत सर्वांवर प्रेम करायला शिकवलं जातं. नाग हा रानात शेतात राहणारा प्राणी आहे. पावसाळ्यात त्याच्या बीळ पाण्याने भरले असून भरते म्हणून तो गावात घरात येतो. घरात तो अतिथी म्हणून येतो, त्यामुळे त्याचे पूजन करावे. नागाला शेतात राहायला आवडते, त्याला सुगंध आवडतो आणि तो फुलाला जवळ करतो. नागाचा आणखी एक गुण म्हणजे तो शेताची राखण करतो. उंदीर, घूस इत्यादी शेतात येऊ देत नाही. हे देखील नागाचा शेतकऱ्याचा एक उपकारच आहे.